नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील चौथी कविता नव्या युगाचे गाणे या कवितेचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर या कवितेमध्ये विज्ञानाने केलेले प्रगतीचे वर्णन केलेले आहे. विज्ञानामुळे आपण कोणकोणत्या क्षेत्रात किती प्रगती केलेली आहे, त्यामुळे मानवाचे जीवन कशा प्रकारे सुधारित झालेले आहे, या सर्व गोष्टी आपण या कवितेच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत. तर आता बघूयात या कवितेचा स्वाध्याय. चला तर मग सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला आहे, हे केव्हा घडेल ते लिहा. अ दिव्य क्रांती. तर ही केव्हा घडेल? विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा दिव्य क्रांती घडेल. आ शून्यामधून विश्व उभारेल. तर हे कधी घडेल? भव्य जिद्द असेल तेव्हा शून्यातून विश्व उभारेल. ई दुबळेपणाचा शेवट. तर हे कधी घडेल? नवी चेतना अंतरी स्फुरेल तेव्हा दुबळेपणाचा शेवट होईल. प्रश्न दुसरा, खालील चौकटीतील घटनांचा पद्यपाठाधारे योग्य क्रम लावा. तर या ठिकाणी जो क्रम दिलेला आहे तर तो चुकीचा दिलेला आहे, तो बरोबर करून आपल्याला लिहायचा आहे. तर आपण उत्तर पाहूयात. विज्ञानाचा प्रकाश आला, त्यानंतर येईल क्रांती घडली, त्यानंतर येईल हृदयातील अशांततेचा वणवा विझला, त्यानंतर येईल उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला आणि शेवटी येईल नैराश्य नष्ट झाले. अशा प्रकारे हा क्रम लावता येईल. प्रश्न तिसरा, खालील अर्थांच्या ओळी शोधा. अ माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काहीही साध्य करू शकतो. या अर्थाची कवितेतील ओळ आहे शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य. आ माणसाच्या अंगात जोश आणि मनात नवीन आशा निर्माण होतात. या अर्थाची कवितेतील ओळ आहे नसानसातून जोश उसळतो नव आशा चित्ती. प्रश्न चौथा आहे, तक्ता पूर्ण करा. यामध्ये कवीला नको असणाऱ्या गोष्टी लिहायच्या आहेत एका बाजूला आणि विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी लिहायच्या आहेत एका बाजूला. तर पाहूयात कवीला नको असणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या आहेत. नैराश्य, दुबळेपणा, खिन्नता किंवा दीनता. आणि विज्ञानामुळे साध्य झालेल्या गोष्टी आहेत नवी आशा, नवचेतना आणि दिव्यक्रांती. प्रश्न पाचवा आहे, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. अ नवसूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो या शब्दसमूहातील कल्पना सोदाहरण स्पष्ट करा. तर पहिलं पाहूया नवसूर्य पहा उगवतो.
उत्तर आहे, सूर्य उगवल्यामुळे जसा अंधार नाहीसा होतो तसा विज्ञानरूपी सूर्यामुळे मानवी जीवनातील अंधार दूर झाला आहे. नवनवीन शोध लागत आहे, जसे की संगणक, विमान यामुळे जग अगदी जवळ आले आहे. दुसरा आहे संघर्ष पहा बहरतो. तर याचं पाहूयात. पूर्वी माणूस आरोग्य, दुष्काळ, अंधश्रद्धा यांच्याशी संघर्ष करताना पराभूत होत असे, मृत्यू पावत असे. विज्ञानामुळे माणसाने प्लेग, कॉलरा नष्ट केले. शीघ्र वाहनांच्या सोयीमुळे दुष्काळग्रस्तांना मदत मिळते. या सर्व प्राणहारक गोष्टी नष्ट करण्यासाठी माणसाने केलेला संघर्ष बहरला आहे. आ कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. याचं उत्तर आहे, विज्ञानामुळे दिव्य क्रांती घडेल, नवयुग निर्माण होईल, आपण शून्यामधून विश्व उभारू, आपला उत्कर्ष होईल, आपण प्रगती करू, निराशा नष्ट होऊन नवे तेज येईल, दुबळेपण जाऊन नवी चेतना येईल, उत्कर्ष झळकेल, संघर्ष बहरेल, जोश उसळून चित्रात नव्या आशा फुलतील. अशा कवितेतून कवीचा आशावाद पाहायला मिळतो. आता त्यानंतर खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिले आहेत ते पाहूयात. त्यामध्ये अ कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. तर या जोड्या पाहूयात. पुढती क्रांती, दिव्य भव्य, विझला दिसला, गेले आले, ज्वाला माला, उगवतो झळकतो बहरतो. आ खालील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. त्यामध्ये आहे एक उजेड, याचा समानार्थी शब्द आहे प्रकाश. दोन तेज, याचा समानार्थी शब्द आहे प्रभा. तीन रस्ता, या शब्दाचा समानार्थी कवितेतील शब्द आहे मार्ग. चार उत्साह, याचा समानार्थी आहे जोश. आता या ठिकाणी प्रकल्प आहे, विज्ञानातील प्रगतीमुळे विविध क्षेत्रात नवनवीन साधनांची भर पडली आहे. त्यांचा शोध घ्या व या क्षेत्रातील साधनांची खालील तक्त्यात नावे लिहा. तुम्ही लिहिलेल्या साधनांची माहिती मिळवा. आता या ठिकाणी क्षेत्र आणि या क्षेत्रातील नवनवीन साधने असा हा तक्ता दिलेला आहे, तो भरून घेऊया. पहिला आहे बांधकाम. या क्षेत्रात नवनवीन साधने कोणती आली आहेत? कॉन्क्रीट मशीन, ड्रिल मशीन. त्यानंतर आहे शिक्षण, यामध्ये ई लर्निंग, संगणक, स्मार्ट बोर्ड. त्यानंतर वैद्यकीय, A R A machine, C T scan machine अशा विविध मशीन्स आलेल्या आहेत. त्यानंतर आहे हवामानशास्त्र, भूमापक यंत्र, जलमापक यंत्र, भूकंपमापक यंत्र. त्यानंतर आहे कृषी, ट्रॅक्टर, फाळणी मशीन. त्यानंतर आहे मनोरंजन, मोबाईल, लॅपटॉप, इलेक्ट्रिक गेम.
त्यानंतर आहे खगोलशास्त्र, यामध्ये दुर्बीण. शेवटी आहे संरक्षणशास्त्र, यामध्ये मशीन गन, परमाणु अस्त्र ही या ठिकाणी मोजकीच साधने दिलेली आहेत. अशी भरपूर साधने या क्षेत्राशी संबंधित आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. यापेक्षा तुम्हाला जर अजून दुसरे आठवत असतील किंवा माहिती असतील तेही तुम्ही या ठिकाणी लिहिले तरी चालतील. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर सुरुवातीपासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन हे यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.